बलगवडे गावात सौर ऊर्जा प्रकल्पासाठी होणाऱ्या वृक्षतोडी विरोधात मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकत ग्रामस्थांचा लोकशाही मार्गाने निषेध. तासगाव तालुक्यातील मणेराजुरी जिल्हा परिषद गटातील बलगवडे या गावामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाला नव्हे तर वृक्षतोडीला बलगवडेकरांचा विरोध. तासगाव तालुक्यातील बलगवडे गावामध्ये प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या वृक्षतोडी विरोधात ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला. एकही मतदान न करता लोकशाही मूल्यांवर विश्वास ठेवत बलगवडेकरांनी आपल्या मागण्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी टोकाचा पण शांततापूर्ण मार्ग स्वीकारत मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकला. लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी मतदान ही तितकीच महत्त्वाची जबाबदारी आहे याची पूर्ण जाणीव असतानाही वारंवार निवेदन, चर्चा व मागण्या करूनही प्रशासनाकडून कोणतंही ठोस पाऊल उचललं गेलं नाही असं ग्रामस्थांचा आरोप आहे. त्यामुळे विकास हवा पण निसर्गाच्या विनाशाच्या बदल्यात नको या भूमिकेतून बलगवडेकरांनी आपला निषेध लोकशाही मार्गाने नोंदवला आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की सौर ऊर्जा प्रकल्पाला त्यांचा विरोध नाही, मात्र या प्रकल्पासाठी तोडल्या जाणाऱ्या मोठ्या प्रमाणावरील वृक्षांमुळे पर्यावरणाचा समतोल बिघडणार असून पाणी पातळी, शेती, पशुधन व गावच्या भविष्यात गंभीर परिणाम होणार आहेत. गावातील झाडे ही केवळ पर्यावरणाचा भाग नसून बलगवडेकरांच्या अस्तित्वाशी आणि पुढील पिढ्यांच्या सुरक्षिततेशी जोडलेली आहेत. मतदानावर बहिष्कार टाकणे हा लोकशाहीचा अपमान नसून लोकशाही व्यवस्थेने नागरिकांच्या भावना व प्रश्नांकडे दुर्लक्ष करू नये हा ठाम संदेश देण्यासाठी उचललेले पाऊल असल्याचे ग्रामस्थांनी स्पष्ट केले. शासनाने तात्काळ या विषयात हस्तक्षेप करून पर्यायी जागेचा विचार करावा, वृक्षतोड थांबवावी आणि ग्रामसभेशी संवाद साधावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. बलगवडे गावाने शांततेच्या मार्गाने आपला विरोध नोंदवत लोकशाही मूल्यांची जपणूक केली असून पर्यावरण रक्षण व विकास यामध्ये समतोल साधण्यासाठी गरज अधोरेखित केली आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी अशी अपेक्षा बलगवडेकर नागरिकांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. SK news Marathi, संपादिका योगिता माने.
सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं मतदान होत असताना आपण आहोत सांगली जिल्ह्यातील बलगवडे या गावामध्ये. तर हे गाव आज चर्चेचा एक महत्वाचा विषय ठरत आहे. तर नक्की काय झालं या गावामध्ये, काय परिस्थिती आहे? गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. एकही मतदान आता 4:30 वाजून गेलेलं आहे, तरी एकही मतदान आजपर्यंत आतापर्यंत झालेलं नाही. नक्की काय कारण आहे, आपण या गावकऱ्यांना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय झालंय, म्हणजे का बहिष्कार टाकलाय, काय कारण आहे?
बहिष्कार ह्यासाठी आहे की प्रशासनानं जे गायरान होतं त्या गायरानात प्रशासनाला जी जागा आम्ही ग्रामपंचायतीने दिली होती त्या जागेत त्यांनी ते प्रकल्प उभा केला नाही. मुळात झाडं 1200 झाडं होती ना, 12,000 झाडं होती, त्याची कत्तल केली. लोकांनी ती झाडं जगवली होती, तांब्या तांब्यानं पाणी घालून ती झाडाची कत्तल करून त्यांनी अनाधिकृत त्यांनी ते काम केलेलं आहे. ते म्हणून गावाने सगळ्या परत त्यांनी विनंती केली, कलेक्टरपर्यंत सगळं प्रशासकीय विनंती केली, आमदार दोन माजी आमदार हे केले त्यांनी, हे केलं ना, उपोषण केलं, ते उपोषण त्यांनी सोडवलं, त्यांनी आश्वासन दिले होतं आपल्याला, पण ते आश्वासनाची पूर्तता झाली नाही. त्यामुळे प्रशासनानं काही आम्हाला सहकार्य केलं नसल्यामुळे गावाने पूर्ण ग्रामसभा घेऊन निर्णय घेतलेला आहे की मतदानावर बहिष्कार टाकणे.
याच्या अगोदर तुमच्या मिटिंग झाल्या होत्या, प्रशासनाचे अधिकारी येऊन गेले होते, त्यावेळेस काय ठरलं होतं?
ते म्हणजे ज्यावेळी हे सोडलं, उपोषण सोडलं, त्यावेळी जागा बदलून देतो म्हणले, पण त्यांनी जागाही बदलली, उलट त्याच्यात दुप्पट काम त्यांनी अनाधिकृत केले, असंच केलं होतं.
हा, जागा बदलून देतो. 4 दिवस उपोषण आम्ही केलं होतं.
550 झाडाचं खोटं पंचनामा केला.
हा हा, ते आता सरळ सांगा.
नमस्कार, माझे नाव निवास बापूराव पाटील, बलगवडे तंटामुक्ती अध्यक्ष.
मोबाईल
जे आता जिल्हा परिषद पंचायत समिती ज्या चालू आहे त्या इलेक्शनावर जवळजवळ आता 6 महिने झाले या आवादा कंपनीच्या विरोधात आंदोलन छेडलं गेलं होतं. ते आंदोलन असं होतं यासाठी होतं की सोलर प्रकल्पाला विरोध नव्हता. सोलर प्रकल्प ज्या जागेत करायचा आहे त्या जागेला 12,000 झाडं होती, ती झाडं न तोडता प्रकल्प करणं हाच मागणी होती. ह्या मागणीसाठी आमचा विरोध होता. ह्या मागणी आमची ज्यावेळेला आम्ही मांडली गेली त्यावेळेला ग्रामसभा घेतल्या गेल्या. बरेच अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, आमदार, खासदार येऊन गेले. त्यावेळेला आम्ही लोकशाहीच्या मार्गातून उपोषणही पण केलं होतं. ते उपोषण आमचं सहनशीलता धरून आम्हाला त्यांनी सोडवायला लागलं, पण ते सोडवलं नाही. सोडवलं पण आम्ही ते आम्हाला आश्वासन दिलं ते पाळलं गेलं नाही. ते आश्वासन असं दिलं होतं की 181 मध्ये सोलर प्रकल्पाला झाडं होती ती माजी खासदार संजय काका पाटील आणि माजी आमदार सुमन वहिनी पाटील या दोघांनी आम्हाला आश्वासित केलं होतं.
आश्वासन कोणी दिली होती त्यावेळेस?
त्यावेळेला प्रशासकीय अधिकारी अतुल पाटोळे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे जे विद्युत महामंडळाचे ज्याच्यावर प्रकल्प आहे बोटील साहेब ते सुद्धा आले होते. त्या सगळ्यांना आम्हाला आश्वासन ठोस दिलं होतं की बाबांनो, तोंडी आश्वासन दिलं होतं की हा प्रकल्प 181 मध्ये न करता आम्ही 180 मध्ये करू आणि आम्ही तो तडजोड करून तुम्ही उपोषण मागे घ्या. 4 दिवस आम्ही उपोषण केलं होतं, मागे घ्यायला सांगितलं होतं, करतो म्हणून ते आश्वासन पाळलं गेलं नाही. आणि ही जे केलं ती जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही सरपंचाच्या अध्यक्षतेखाली आम्हाला आश्वासन दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पोलीस प्रोटेक्शन मध्ये यांनी चालू केलं. 12,000 झाडं तोडली, 5,555चा पंचनामा केला होता. ते 555चा पहिला 555चा केला, परत आमचा विरोध दर्शवल्यावर ना परत 5,555चा केला आणि ही झाडं तोडून परत आम्हाला ही लावून देतो म्हणजे त्याचा जागाच नाही लावायला, कुठे लावणार ते?
555.
आमचं मत एवढंच होतं की आम्ही या 10-15 दिवसापूर्वी ग्रामसभा घेतलेली होती. त्या ग्रामसभा सरपंच अध्यक्षतेखाली झाली होती. त्यावेळेला सांगितलं होतं की बाबांनो ह्या झाडं लावून आमचं ह्याला विरोध आहे आमचा, प्रशासनाला विरोध आहे आम्ही सांगितलं होतं त्यावेळेला. त्या ग्रामसभेत एकमतानं लोकांनी ठरवलं गेलं की बाबांनो आपल्याला हे करायचं नाही, मतदान करायचंच नाही, असं एकमुखी ठरलं गेलं होतं. पण ते तेवढंच पाळलं गेलं होतं. त्या लोकांनी आमचं पत्र सुद्धा वर तहसीलदार कार्यालयात गेले होते. परत तहसीलदारांना मिटिंग वगैरे ठेवली होती. त्या तहसीलदाराच्या ह्याच्यात पण मिटिंगमध्ये काही ठोस आश्वासन आम्हाला मिळालं नाही. आमचं एवढंच मत होतं की सोलर प्रकल्पाला विरोध नाही, अजून बी समजून घेण्यात गल्लत करतात सगळेजण अधिकारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांना आमचं एवढंच मत होतं की प्रशासनाला एका बाजूला हा सोलर प्रकल्प करावा आणि झाडं न तोडता हा प्रकल्प करावा एवढंच म्हणत होतो आम्ही. आमचं तिने ऐकलं नाही. आमचं लोकशाहीच्या मार्गाने चाललं होतं. त्यांचं मत असं होतं की चाललंय चालू द्या, आपण नुसतं उपोषण मागे घेतात, सगळं होतंय, असं यांचं मत होतं. पण आमचं ते मत नव्हतं, लोकांनी ठरवलं होतं. आता लोकांनी सगळं ठरवलं, त्या रेट्यामुळेच आज गावाने आमचं मन जिंकलं सगळ्यांचं.
आज कोण आलं होतं प्रशासनातील किंवा इतर कोणी आले होते का समोर, म्हणजे तुमच्याशी बोलण्यास काय?
प्रशासकीय अधिकारी आता येते जाते, आमच्यावर चर्चा करते. अतुल पाटील साहेब आलते, PI साहेब आलते. झाडे
त्याच्यावर काय तोडगा काय काढला निघाला?
नाही, चर्चेला काय आले नाही. नुसते म्हटले की बाबा बघूया आपण, प्रशासन तुम्ही मतदान करा वगैरे असे लोकांनी नाकारलं की बाबा आमच्या गावाने सगळं ठरवलं एवढाच, बाकीचा काही विषय नाही. त्याच्यावर काही चर्चा केली नाही.
आज आता 5 वाजत आले, एकही मतदान झालेलं नाही. काय म्हणजे कसं आहे, कसं बघताय गोष्ट?
हे ज्या वेळेला बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला तेव्हा तो सर्वानुमते ग्रामसभेत घेतलेला होता. त्यामुळे इथे ज्या गावांनी बी आमच्या ज्या सर्वांनी मिळून जे हे बहिष्काराचा निर्णय सक्सेस ठरवला त्याबद्दल मी लोकशाहीचा विजय आणि सर्व लोकांचा आमच्या सर्व मंडळीतर्फे आम्ही अभिनंदन करतो.
हा लोकशाहीचा विजय.
आमच्या गावाचं सुद्धा सर्वांनी आमच्या बरोबर आमच्या सर्व आम्ही सगळे मिळून हे सगळं करायला लागलो. सर्व पक्ष, कुठला पक्ष नाही, भानगड नाही, काय नाही. हे आम्हाला सक्सेस करायचं होतं, कारण हिने काय केलं तर 555 झाडं खोटी डाऊन पंचनामा काय केला वन विभागाच्या अधिकाऱ्यानं 555 असा खोटा पंचनामा केला. आमची ऍक्च्युली झाडं ही 12,500 आहेत, त्याबद्दलचे पुरावे, व्हिडिओ शूटिंग आमच्याकडे सगळं आहे त्याबद्दलचे पुरावे. परत आम्ही जरा त्यांना नोटीस पाठवलं, त्यांनी काय केलं 5759 परत दुसरा एक महिन्याभरात त्यांनी अहवाल तयार केला. म्हणजे आधी तुम्ही 555 करताय, परत 5759 करताय, पण झाडं 12,500 असताना तुम्ही सगळं ही नाटक सगळं लिगली खोटं चालू आहे. आता डिझाईन करताना सुद्धा काय केलं त्यांनी 21 एकर फक्त त्यांनी जागा अलॉट केली, पण आता जबरदस्तीने त्यांनी 21 एकर सोडून दुसऱ्या 10 एकरातले यांनी झाडं तोडलेत.
30 एकर जागा.
30 20 हा, आणि हा मुळात हा प्रोजेक्ट तयार व्हायच्या अगोदरच ग्रामसभेचा ठराव घेऊन आम्ही सांगितलं होतं की आमच्या गावात हा प्रोजेक्ट झाडं तोडून करू नका.
संपूर्ण गावाचा विरोध असताना
पुरे गावाचा ग्रामसभेचा कायदा सुद्धा तुम्ही धुळीस मिळवला.
आणि अजून सुद्धा प्रशासन हे नाही झालं की प्रशासनानं त्या जागा दिल्या 21 एकर आणि आता 29 एकर जागा ताब्यात घेतल्या.
ताब्यात या लागले.
आता त्यांनी 180 आणि 181 मधले जेवढे क्षेत्र मोजले त्याचं नंबरिंग सुद्धा ते करत नाहीत. त्यांनी नंबरिंग करायला पाहिजे आणि ज्या जागा घेतल्या ते जागा अक्वायरेशन करायचं तर त्याच्यातले आता जी वेगळी झाडं तोडलेली ते झाडं लावल्याशिवाय यांनी आता प्रकल्प चालू करायचा नाही. जोपर्यंत ती झाडं दुसऱ्या ठिकाणची तोडली आहेत ती त्यांनी झाडं लावायला पाहिजेत, हाच आमचा ठाम निर्णय आहे.
तर गावकऱ्यांचं असं मत आहे की सोलार प्रकल्पासाठी आमचा विरोध नसून जे झाडं तोडली गेली त्या विरोधात आम्ही ग्रामसभेत ठराव घेतला होता आणि त्याच ठरावावर आज देखील आम्ही ठाम आहोत. आज जरी मतदानचा दिवस असला तरी गावकऱ्यांनी एकही मतदान केलेलं नाही, तर ते त्यांच्या मतावर ठाम या ठिकाणी दिसून येत आहे. ओके, अजून कोण बोलणार आहे काय?